नमस्ते, मी योगेश कुटे. letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांचा महाराष्ट्रामधला 2 दिवसांचा दौरा नुकताच पार पडला. amit shah हे उत्कृष्ट निवडणूक रणनीतिकार मानले जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं 2019मध्ये जोरदार असा विजय मिळवलेला होता, कारण तेव्हा ते भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. आता ह्याच amit shahंना महाराष्ट्राच्या निवडणुकीची सगळी नाडी ही त्यांच्या हातामध्ये गेलेली आहे. महायुतीनं कसं लढावं, महायुतीचं रणनीती काय असावी, धोरण काय असावं, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार, कोणाला युतीत घ्यावं, कोणाला सोडावं, कोणाला उमेदवारी द्यावी, याचे सारे जे निर्णय आहेत हे amit shah घेणार आहेत. कारण amit shah यांच्या इतकी ग्राउंडची माहिती असलेले जे भाजपमध्ये फार कमी नेते आहेत, त्यात amit shahंचा टॉपचा नंबर आहे. त्यांच्या हातामध्ये सर्वे नावाचं एक अशी एक यंत्रणा असते की त्या सर्वेच्या आधारे प्रत्येक मतदारसंघाची अतिशय बारीक सारीक माहिती ही त्यांच्याकडे असते आणि त्या आधारेच ते निर्णय घेत असतात. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्राची जी vidhansabha निवडणूक आता नोव्हेंबरमध्ये होणार आहे ती भाजपसाठी कठीण होती आहे आणि पुढे देखील भविष्यात असणार आहे. आणि त्यामुळंच त्यांनी सुरुवातीला शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे यांना बरोबर घेतलं. एकनाथ शिंदे यांना फोडूनसुद्धा भाजप एकूण जी विजयासाठी जी मतांची टक्केवारी आहे ती गाठू शकत नाही म्हणून अजितदादांना देखील फोडलेलं आहे. मात्र या सगळ्या तोडफोडीचा, जोडाजोडीचा अपेक्षित असा परिणाम हा लोकसभा निवडणुकीत दिसून आलेला नाही. त्यामुळं amit shah हे आता धक्क्यावर धक्के या vidhansabha निवडणुकीमध्ये देऊ शकतात अशी आता चलबिचल खुद्द भाजपमध्ये सुरू झालेली आहे. अनेकांना असं वाटत होतं की devendra fadnavis हे थोडेसे राज्याच्या राजकारणातून दूर जातील आणि केंद्रामध्ये जातील, मात्र तसं घडलेलं नाही आहे. devendra fadnavis हेच आता भाजपचे राज्यामधले चेहरा असतील हे देखील स्पष्ट झालेलं आहे. पण एकट्या फडणवीसांच्या जो जीवावरती ही निवडणूक भाजप सक्षमपणे जिंकू शकत नाही हे लक्षात आल्यानंतर नितीन गडकरी यांचा चेहरा वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे. नितीन गडकरी यांची जर आपण सध्या वक्तव्ये जर पाहिली तर ते एकानं फार चांगलं वर्णन केलेलं होतं. नितीन गडकरी हे जरी केंद्रीय परिवहन मंत्री असले तरी त्यांच्याकडे असा एक कार्यभार आलेला आहे किंवा असं एक मंत्रालय आलेलं आहे की त्या मंत्रालयाचे ते स्वतःहून मंत्री झालेले आहेत आणि तो कार्यभार आहे नाराजी मंत्रालय. म्हणजे मोदी सरकारच्या विरोधातली नाराजी जर योग्यरित्या कोण जर व्यक्त करत असेल ते आहेत नितीन गडकरी. नितीन गडकरी यांची जर मध्यंतरी विधानं पाहिली की काँग्रेसच्या एका नेत्यानं मला पंतप्रधान आम्ही तुम्हाला करतो पण तुम्ही आमच्यासोबत असा फोन केलेला होता, असा गौप्यस्फोट केलेला होता. त्यानंतर सरकारमधलं कोणतंही काम हे पेपर वेट ठेवल्याशिवाय, वजन ठेवल्याशिवाय होत नाही अशा प्रकारचं विधान केलेलं होतं. नंतर हेल्थ इन्शुरन्सवरती GST कमी करा म्हणून त्यांनी पत्र सरकारला लिहिलेलं होतं. त्यामुळं सरकारबद्दलची एक नाराजी नितीन गडकरी हे वेळोवेळी व्यक्त करत असतात. आता ही नाराजी थोडी दूर करावी म्हणून की काय, किंवा नितीन गडकरी यांचा पर्याय महाराष्ट्रामध्ये वापरल्याशिवाय आता गत्यंतर नाही हे लक्षात आल्यानंतर नितीन गडकरी, devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे या तीन नेत्यांची नावं आवर्जूनपणे amit shah यांनी महाराष्ट्राच्या सगळ्या दौऱ्यामध्ये घडलेली आहेत. म्हणजे पहिलं तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली भाजप लढणार हे amit shahनी सांगून टाकलं. त्यांनी दुसरं एक मात्र सगळ्या आमदारांच्या मनामध्ये दहशत बसेल असं विधान केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी एक आठवण पण त्याबद्दल आपली स्वतःची सांगितलेली होती की त्यांचं एका निवडणुकीमध्ये विधानसभेचं तिकीट कापण्यात आलेलं होतं गुजरातमध्ये आणि हे तिकीट कापल्यानंतर साहजिक ते नाराज झालेले होते आणि त्या नाराजीपोटी त्यांनी तत्कालीन पक्षाचे अध्यक्ष कुशाभाऊ ठाकरे यांची भेट घेतली आणि मी दुःखी आहे, मी काही प्रचार भाजपचा करणार नाही असं त्यांनी कुशाभाऊ ठाकरे यांना सांगितलं. तेव्हा कुशाभाऊ ठाकरे यांनी जे उत्तर amit shahंना दिलं तेच उत्तर amit shahंनी या सभांमधनं सगळ्या उपस्थित कार्यकर्त्यांना दिलं. कुशाभाऊ ठाकरे यांनी असं सांगितलं, बरोबर आहे, तू जर दुःखी असशील तर तू प्रचार करू नकोस, हे तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, कारण दुःखी मनानं प्रचार करूनही काही उपयोग होणार नाही. पण तू जर कार्यकर्ता असशील तर तुझी समजूत काढायला कुणी येणार नाही याची काळजी घे, कारण ज्याची समजूत काढायला जर कुणी जात असेल तर तो कार्यकर्ता नाही. त्यामुळे amit shah यांनी एकाच दगडामध्ये दोन पक्षी मारलेले आहेत. म्हणजे मी कार्यकर्ता आहे, मी नाराज होणार नाही, पक्षानं माझ्यावर कितीही कथित अन्याय केला असला तरी, आणि तुमचं पण उद्या तिकीट कापलं जाईल, तुम्ही नाराज होऊ नका आणि जर तुम्ही नाराज झालात तर तुमची समजूत काढायला कोणीही येणार नाही, अशा प्रकारच्या या विधानाचा अर्थ लावला जात आहे. त्यांचं तिसरं जे विधान होतं की मी गुजरातमध्ये असताना म्हणजे जी पाठीमागची गुजरातची निवडणूक झाली तेव्हा भाजपचे 99 आमदार होते आणि या 99 आमदारां असताना साहजिकच भाजप तिथे पुन्हा निवडून येईल की नाही याची चर्चा तेव्हा होत होती. तेव्हा amit shahंनी 99पैकी जवळपास 50 आमदारांची तिकीटं, विद्यमान आमदारांची तिकीटं कापली, म्हणजे 50% आमदारांना त्यांनी घरी बसवलेलं होतं आणि तरीही आम्ही गुजरात जिंकून दाखवलं. याचा अर्थ हाच आहे की महाराष्ट्रामध्ये देखील 105 जे भाजपचे आमदार आहेत त्याच्यापैकी 50-60 जर आमदारांची तिकीटं कापली तर आश्चर्य वाटायला नको, असं देखील त्यांनी सुप्तपणे सांगितलेलं आहे. समजने वालों को इशारा काफी आहे असं समजायला हरकत नाही आहे, कारण amit shah यांची ही जर तिन्ही वाक्यांची जर संगती लावली तर आपल्याला असं लक्षात येत आहे की मोठा निर्णय घेण्याच्या त्या तयारीत आहे. ही जी 50% आमदारांची जी तिकीटं कापण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला होता, असाच निर्णय त्यांनी दिल्लीच्या कॉर्पोरेशनमध्ये पण घेतलेला होता. या दिल्ली कॉर्पोरेशनच्या इलेक्शनमध्ये तर विद्यमान भाजपच्या नगरसेवकांची 100% तिकीटं कापण्यात आलेली होती, म्हणजे एकाही नगरसेवकाला त्यांनी परत तिकीट दिलेलं नव्हतं आणि त्याचा त्यांना चांगला फायदा झाला. भाजप दिल्लीमधल्या तीनही महापालिकांमध्ये मोठ्या बहुमतानं पुन्हा निवडून आलेलं होतं. त्यांना मला वाटतं आता तोच निर्णय घ्यायचा असेल, कारण जी सरकारच्या विरोधातली नाराजी असेल ती आमदाराच्या विरोधातनं, आमदाराच्या विरोधी मतदान करून प्रगट होत असते. आणि ही जर आता नाराजी मतदारांची जर दूर करायची असेल तर आपल्याला विद्यमान आमदारांची तिकीटं मोठ्या प्रमाणात कापली गेली पाहिजेत, असा संदेश देखील या निमित्तानं दिलेला आहे. आणखीन मोठा चौथा संदेश amit shahनी यावेळी दिलेला आहे. जेव्हा पुण्यामध्ये भाजपचं प्रदेश अधिवेशन झालं होतं तेव्हा त्यांनी शरद पवारांवरती हल्लाबोल केलेला होता. हा हल्लाबोल करताना ते असं म्हणाले होते की शरद पवार यांनी महाराष्ट्रासाठी काय योगदान दिलेलं आहे याचा कधीतरी जाहीरपणे हिशोब करायला हवा. हे पुण्यामध्ये येऊन बोलणं हे अतिशय धाडसाचं होतं आणि असाच एक धाडसीपणा म्हणा किंवा एक आक्रमकपणा शरद पवारांच्या विरोधात amit shah दाखवतील असं आता एकूण बोललं जात आहे. आणि शरद पवारांच्या नक्की कामगिरी काय महाराष्ट्रासाठीची आणि भाजपची कामगिरी काय याची कोणत्याही चौकात चर्चा करायची आमची तयारी आहे. आणि आमचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे देखील या शरद पवारांच्या विषयीला चर्चेला अतिशय उत्तमपणे उत्तर देतील अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी पुण्यामध्ये केलेलं होतं. आणि मला वाटतं त्याची तीच री त्यांना ओढायची आहे, कारण त्यांना माहिती आहे ajit pawar हे शरद पवारांच्या विरोधात बोलू शकत नाहीत. शरद पवारांच्या विरोधात बोललं तर सहानुभूती पवारांना मिळते, त्यामुळं ajit pawar हे काकाच्या विरोधात जाणार नाहीत, बोलणार नाही, जाहीरपणे टीका करणार नाहीत. एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांचं जे गुळपीठ आहे या गुळपीठाविषयी आपण खबरबातमध्ये अनेकदा बोललेलो आहोत की ज्या एकनाथ शिंदेंनी व शरद पवार यांचे सत्तेतील सहभागी साथीदार असलेल्या उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार केलं, त्या शिंदेंविषयी शरद पवारांना ममत्व आहे. शिंदेंविषयी ते चकार शब्द काढत नाहीत. ते एक वेळेस अजित पवारांवर बोलतील, सुनेत्रा पवारांवर बोलतील, देवेंद्र फडणवीसांवर बोलतील, amit shahंवर बोलतील, मात्र शरद पवार हे एकनाथ शिंदे यांच्यावर अजिबात टीका करत नाहीत. याची देखील जाणीव मला वाटतं amit shahंना असावी. आणि असंच याचा व्यत्यास देखील आहे, एकनाथ शिंदे हे देखील शरद पवारांवरती टीका करत नाहीत. आणि राहिले तिसरे नेते devendra fadnavis. devendra fadnavis यांनी जर शरद पवारांवर टीका केली तर त्याचा उलटा परिणाम होतो. मात्र amit shah यांनी हे देखील दाखवून दिलेलं आहे की शरद पवार यांच्यावर टीका करायला त्यांना जाहीरपणे अंगावर घ्यायला मी तयार आहे. त्यामुळं amit shahंची चार प्रकारची स्ट्रॅटेजी आपल्याला दिसून आलेली आहे. ते मुद्दे पुन्हा थोडेसे मी रिपीट करतो. पहिला मुद्दा, नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे आणि devendra fadnavis हे विदर्भातील तीनही नेते भाजपचे महाराष्ट्रामधले चेहरे असतील. दुसरी गोष्ट अशी आहे की पक्ष कठोर निर्णय घ्यायला पुढे मागे मागे पुढे पाहणार नाही. विद्यमान 50 ते 60% आमदारांची तिकीटं amit shah हे कापणार आहेत. आणि चौथा मुद्दा, शरद पवार यांना मी अंगावर घेणार आहे. या त्यांच्या स्ट्रॅटेजीचं वर्णन करताना, म्हणजे शरद पवारांच्या विरोधातील आक्रमकपणाचं वर्णन करताना मी देखील खबरबातमध्ये असं म्हटलं होतं की हा amit shahंच्या पायावर धोंडा पडू शकेल जर शरद पवारांना त्यांनी टार्गेट केलं तर.
मात्र amit shah यांचा बाणा कायम आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना टार्गेट केल्याशिवाय महाविकास आघाडी खिळखिळी होणार नाही. राहुल गांधी यांच्याविषयी किती बोललं तरी राहुल गांधी यांच्यापेक्षाही महाराष्ट्रामध्ये जे चलनी नाणी आहेत महाविकास आघाडीची ते आहेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार. त्यामुळे त्यांना कुणीतरी भाजपकडनं थेटपणे बोललं पाहिजे, थेटपणे त्यांच्यावर टार्गेट केलं पाहिजे. अशा चार प्रकारची स्ट्रॅटेजी amit shahनी ठरवलेली आहे. यातला सगळ्यात मोठा फटका आधी म्हटलं त्याप्रमाणे भाजपच्या विद्यमान 50% आमदारांना बसणार आहे. तर बघूया कोणाकोणाची तिकीट amit shah कापणार आहेत, हे सगळं पाहणं रंजक ठरू शकेल. महाराष्ट्रातील निवडणुकीमध्ये amit shah हे आता थेटपणे उतरलेले आहेत. म्हणजे महायुतीकडनं एकनाथ शिंदे भाई, नंतर दुसरी गोष्ट ajit pawar हे दादा, devendra fadnavis हे भाऊ आणि amit shah भाई, अशा प्रकारचं वर्णन प्रसिद्ध पत्रकार यदु जोशी यांनी केलेलं होतं. आणि तेच वर्णन मला वाटतं अतिशय योग्य आहे की ती दादा, भाऊ आणि भाई यांच्यामध्ये आता amit shah देखील उतरलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं amit shah यांच्या या स्ट्रॅटेजीचा भाजपला किंवा महायुतीला काय उपयोग होऊ शकेल हे आम्हाला जरूर सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.